श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. Swami महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी घाला या रंगाचे कपडे, त्याच्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमचं गुरुबळ हे अतिशय मजबूत होईल. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडणार नाही. तुमच्यावरील सर्व संकटे टळून जातील. चला तर मग जाणून घेऊया गुरुवारी तुम्ही कोणत्या रंगाची कपडे घालावीत. गुरुवारी पिवळ्या रंगाची वस्त्र अर्पण करा, कारण गुरुवार हा Swami महाराजांचा दिवस आहे. गुरुवार हा सर्व वारांपैकी अतिशय प्रभावी वार आहे. या दिवशी आपण आपलं घर हे स्वच्छ ठेवतो, Swami महाराजांची सेवा करतो. गुरुवार म्हटलं की सगळ्यांचा आवडतीचा दिवस आणि सेवा करण्याचा दिवस. तसं तर आपण नेहमी Swami महाराजांची सेवा करतो. जर तुम्ही गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे घातले तर नक्कीच तुमचा गुरुग्रह हा मजबूत होतो. आणि जर आपलं गुरुबळ जर मजबूत असेल, गुरुग्रह आपला जर चांगला असेल तर आपल्याला कोणतंही काम करताना अडचण येणार नाही. आपली सर्व कामे मार्गी लागतील. आणि म्हणूनच तुम्ही गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे नक्की घाला. जर कपडे घालणे शक्य नसेल तर निदान एक छोटासा पिवळा हात रुमाल तरी नक्कीच तुमच्याजवळ ठेवा. तसंच गुरुवारी पिवळ्या वस्तूंचा नैवेद्य Swami महाराजांना दाखवा. पिवळा रंग हा समर्थ महाराजांचा आवडता रंग आणि म्हणून या दिवशी तुम्ही बेसनाचे लाडू असतील, केळी असेल, आंबा असेल, पिवळा शिरा असेल, बर्फी असेल, तर हे पदार्थ नैवेद्यामध्ये आवर्जून Swami महाराजांना दाखवा. त्याच्यानंतर तुम्ही गोरगरिबांना गुरुवारी पिवळी फळे दान करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही मंदिराच्या बाहेर जे गोर गरीब गरजू लोक असतील तर त्यांना केळी ही दान करू शकता. तसंच गुरुवारी तुम्ही समर्थ महाराजांना आवडतील अशा ज्या काही सेवा असतील किंवा जपमाळ असेल किंवा सारामृताचं वाचन असेल किंवा तारक मंत्राचं पठण असेल, हे सुद्धा तुम्ही नक्की करा.
जर तुम्ही हा प्रयोग जर नेहमी करत राहिला, म्हणजेच गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे नेहमी घालत राहा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये किती सकारात्मक गोष्टींचा बदल होतो आणि तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. तुमची सर्व कामं ही आपसूक होतील. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.